संध्याकाळची वेळ होती आणि काहीतरी गोड खायची इच्छा झालेली होती आणि स्वयंपाक देखील करायचा कंटाळा आला होता. मग म्हटलं चला काहीतरी गोड करूया. मग ह्यासाठी कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यात 1 ते 2 चमचे तूप घातलं आणि तूप छान गरम झालं की याच्यामध्ये एक डब्बा भरून ह्या बारीक शेवया घातल्या. ह्या मी घरी बनवलेल्या आहेत. घरचं कधीही शुद्ध राहतं, स्वच्छ राहतं. ह्या आता खरपूस मस्त लालसर रंगावर मी तुपात छान भाजून घ्यायले. खरपूस मस्त लालसर रंगावरती ह्या शेवया मी भाजून घेते. हां, आज मस्त शेवयाची खीर बनवत आहे मी, घरगुती शेवयाची खीर. हे वजनी 100 ते 125 ग्रॅम आहेत. बघा मस्त खरपूस लालसर रंगावरती भाजून झालेल्या आहेत. ह्या छान भाजल्या की याची खीर खूप खमंग आणि चविष्ट लागते आणि मस्त सुटसुटीत देखील होते. ते ड्रायफ्रूट्स घेतलेले, बदाम, काजू, थोडेसे मगजबी आणि मनुके. तर ह्या सगळ्या ड्रायफ्रूट्सला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात वेगवेगळे कमी जास्त करू शकतात. ह्यांना मी थोडंसं असंच ओबडधोबड बारीक करून घेतलेलं आहे, एकदम बारीकही केलं नाही किंवा मोठंही ठेवलेलं नाही. हे सगळे ड्रायफ्रूट्स आता तुपात छान तळून घेत आहे मी. यामुळे आपल्या खिरीला खूप मस्त अशी चव येते. हे पहा, या पद्धतीने याला आता एका भांड्यात काढून घेते मी. खूप मस्त होते ही आणि अगदी 5 ते 10 मिनिटात खायला तयार देखील होते. त्याच कढईत आणखीन एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि तूप मस्त गरम करून घेते. गरम झाल्यानंतर याच्यातच एक 3 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. 100 ते 125 ग्राम शेवयासाठी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथं पाण्याला छान आता उकळी येऊ द्यायची आहे. इथे पाण्याच्या ऐवजी काही जण दूध देखील घालतात, परंतु कधी कधी दूध घातल्यानंतर काय होतं, ते फाटतं आणि मग सगळी खीर वाया जाते. मग सुरुवातीला पाण्यात जर तुम्ही शिजवून घेतलं तर मग खीर वाया जात नाही आपली किंवा खराब देखील होत नाही. म्हणून मी सुरुवातीला ही पाण्यामध्ये शिजवून घेते. इथे शेवयाची खीर करत असल्यामुळे पाण्याचा थोडासा जास्त वापर केलेला आहे आणि भात जर शेवयाचं करायचं असेल तर इथे 2 ग्लास पाण्यात एवढ्या शेवयाचा भात मस्त होतो. इथे पातळच आपल्याला थोडंसं हवं आहे हे मिश्रण, त्यामुळे पाण्याचा वापर थोडा जास्त केलेला आहे. गॅस एकदम मंद करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिट जरी ठेवलं तरी पटकन हा शेवया शिजल्या जातात ह्या.
पहा, आपल्या शेवया आता शिजून झालेल्या आहेत. या पद्धतीने असं थोडंसं पातळ ठेवायचं आहे याला. तर याच स्टेजला आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत हे घालून घ्यायचे आहेत. वरतून घातल्यामुळे याची चव छान लागते, मस्त कुरकुरीत असे दाताखाली येतात हे सगळे ड्रायफ्रूट्स. म्हणूनच थोडेसे हे ओबडधोबड कुठून घ्यायचे आहेत, याला बारीक किंवा मोठं ठेवायचं नाही. हे आता शेवया शिजल्यानंतर याच्यामध्ये शिजल्यानंतरच आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. ह्या एवढ्या शेवयांसाठी मी एक 1.5 वाटी साखर घातलेली आहे. 100 ते 125 ग्राम शेवयासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा गोड किती खाता याच्यावरती कमी जास्त थोडंसं करू शकता. साखरेचं प्रमाण कमीच वापरा, कारण कमी गोड शेवया चवीला छान लागतात. हे आता साखर विरघळेपर्यंत याला 1 ते 2 मिनिट असंच हलवत राहायचं आहे. यामुळे साखर व्यवस्थित मिक्स होते सगळीकडे. आणि 1 ते 2 मिनिटानंतर याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. दूध आता आपली शेवयाची खीर किती पातळ झाली आहे याच्यावरती घालून घ्यायचं आहे. इथे मला 1 ते 1.5 वाटी दूध लागलेलं आहे. ही खीर थंड झाल्यानंतर पण थोडीशी अशी घट्टसर होते. थोडंसं तुम्ही सारण आपलं हे कसं झालेलं आहे मिश्रण त्याच्यावरती दूध घालून घ्यायचं आहे. थोड्या वेळ ह्याला शिजवून घेणार आहोत आपण. आणि नंतर दूध जर कमी वाटलं तर असं वरतून नंतर थोडंसं घालून घ्यायचं आहे. इथे नंतर एक अर्धी वाटी मी अजून मला कमी वाटलं म्हणून घालून घेतलेलं आहे. मंद गॅसवरती आता ह्याला एक 3-4 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. दूध घातल्यानंतर 3-4 मिनिट मंद गॅसवरती मस्त शिजू द्यायचं आहे. याच्यामुळे शेवयामध्ये दूध छान मुरलं जातं आणि खिरीला चव देखील चांगली येते. झाकण घालून याला थोड्या वेळ आपण शिजवून घ्यायचं. इथे मी विलायची घालायची राहून गेलेलं आहे, तुम्ही विलायची नक्की घाला. असं झाकण घालून थोड्या वेळ शिजत ठेवायचं आहे. थोडंसं घट्टसर वाटू द्यायचं आहे याला हलकंसं, मग आपली खीर लगेच तयार होते. अगदी 3-4 मिनिटातच ही आपली खीर आता तयार झालेली आहे. असं दाटसर होईपर्यंत याला शिजू द्यायचं आहे, जेणेकरून आपलं दूध सगळं या शेवयांमध्ये मुरलं जाईल आणि खूप मस्त अशी चव नंतर ह्या शेवयाची येईल. यासाठी थोडंसं दूध मुरू द्यायचं आहे. आणि ही तयार आहे आपली गरमागरम मस्त अशी शेवयाची गोड अशी खीर. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा recipe खायला खूप छान वाटतात, झटपट होणाऱ्या आणि अगदी सगळे आवडीनं खातील अशा ह्या recipe आहेत. आणि घरच्या शेवया असल्यामुळे ह्या चवीला देखील खूप खमंग चविष्ट अशा लागतात. कधी संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला, स्वयंपाक करावा असा नाही वाटला तर अशा recipe खूप उपयोगी पडतात.
मस्त गरमागरम शेवयाच्या खीरची ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा आणि कमेंट्स देखील करा.